नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या सर्वांचे स्वागत आहे pradnya N या यूट्यूब चॅनेलवर. तर या व्हिडिओचा विषय आहे ग्रामसंघाला जोडण्यासाठीचा अर्ज. म्हणजे आपला गट जो समूह आहे तो आपल्या ग्रामसंघाला जोडायचा आहे, तर त्यासाठी आपण कसा अर्ज लिहायला पाहिजे. तर समजा आता आपण एक सदस्य आहोत गटा, म्हणजे गट आहे आपला एक आणि आपल्याला ग्रामसंघाला जोडायचा आहे, तर त्यासाठी आपण अर्ज कसा लिहिला पाहिजे. तर मला कमेंट आली होती त्यासाठी की आपण ग्रामसंघाला जोडण्यासाठीचा अर्ज कसा लिहिला पाहिजे, तर आणि पुढे म्हणजे ग्रामसंघाला आपण कसं जोडलं गेलं पाहिजे आपला गट, तर त्यासाठी मी अर्ज कसा लिहायचा ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिल्यांदा त्या सांगायचं म्हणजे की आपल्याला ज्यावेळेस आपला गट ग्रामसंघाला जोडायचा असतो तर आपल्या गटाने त्या ग्रामसंघात आपल्याला सभासद व्हायचे असते किंवा सदस्य व्हायचं असते. जसं आपल्या 10 सदस्यांचा एक समूह असतो तसा अनेक समूहांचा एक ग्रामसंघ असतो. म्हणजे आपल्या गावात एक ग्रामसंघ आहे समजा, तर आपल्या गावातील जे विविध म्हणजे समूह आहेत ते समूहांचे ग्रामसंघामध्ये ते सदस्य असतात. तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ग्रामसंघामध्ये सदस्य व्हायचे आहे तर आपल्याला पहिल्यांदा भागभांडवल द्यावे लागते, त्यानंतर सभासद फी द्यायला लागते. भागभांडवल काय आपल्याला नंतर माघारी मिळते, म्हणजे ते काही बुडीत नाही आहे, पण सभासद फी आपल्याला सभासद होण्यासाठी द्यावं लागायची फी असते. तर याप्रमाणे आपल्याला ग्रामसंघाला जोडायला लागतो, म्हणजे गट आपल्याला जर जोडायचा असेल तर. आणि त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा अर्ज करावा लागतो ग्रामसंघाला. तर तो कसा लिहायचा असतो अर्ज ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या व्हिडिओला. तर या ठिकाणी आपण सुरुवात करूयात आपल्या अर्जाला. या ठिकाणी आपण दिनांक टाकूयात, ज्या दिवशी आपण अर्ज लिहिणार आहोत त्याचे दिनांक आपल्याला टाकायचे आहे. तर या ठिकाणी प्रति प्रति आता आपण आपल्या ग्रामसंघाला अर्ज लिहिणार आहोत. तर तुमच्या या ठिकाणी तुमच्या ग्रामसंघाचे नाव, तुमच्या गावातील ग्रामसंघाचे जे नाव असेल त्या ग्रामसंघाचे नाव, पुढे गावाचे नाव, पुढे तालुक्याचे नाव, पुढे इतर जिल्ह्याचे नाव, म्हणजे थोडक्यात पत्ता आपला याप्रमाणे लिहायचं आहे प्रतिमध्ये. पुढे येणार आहे अर्जदार. अर्जदार कोण आहे? अर्जदार आपण आहोत, म्हणजे समूह आहे, तर आपल्या गटाचे नाव किंवा समूहाचे नाव.
या ठिकाणी आपल्या समूहाचे नाव, पुढे विषय काय आहे आपला विषय, तर आपला विषय आहे आपला किंवा आमचा समूह ग्रामसंघाला जोडणेबाबत. किंवा असंही म्हणू शकता, समूह, आमचा समूह ग्रामसंघाचा सभासद होणेबाबत किंवा सदस्य, ग्रामसंघाचा सदस्य होणेबाबत. ग्रामसंघाला जोडलं गेलं काय किंवा ग्रामसंघामध्ये सदस्य झालो काय, तर एकच गोष्ट आहे. तर या ठिकाणी मी दोन मुद्दे लिहिले आहेत, तुम्हाला जे लिहायला बरे वाटेल ते तुम्ही लिहू शकता. पुढे आता महत्त्वाचा विषय आपला आपला माननीय पदाधिकारी म्हणूयात आपण. तर वरील विषयास अनुसरून आम्ही आपल्या गटाचे नाव लिहायचे आहे. इथं गटाचे नाव लिहायचे आहे. गटाचे किंवा समूहाचे पदाधिकारी अर्ज करत आहोत की आमचा समूह आपल्या या ठिकाणी ग्रामसंघाचे नाव लिहायचे आहे. ग्रामसंघाला जोडला जावा अशी नम्र विनंती. तसेच जोडणीकरिता किंवा सदस्य होण्याकरिता आमच्या समूहाकडून भाग भांडवल व सभासद फी देण्यास आम्ही तयार आहोत. म्हणून हा विनंती अर्ज दिला असे. पुढे आता आपला विषय झालेला आहे आणि शेवटला आपला आपला नम्र किंवा आपली नम्र, या ठिकाणी तुम्ही आपला नम्रही लिहू शकता. या ठिकाणी आता आपण सदस्य समूहाने अर्ज लिहिलेला आहे, तर आपल्या समूहाचा शिक्का, समूहाचे नाव, म्हणजे समूहाच्या शिक्क्यामध्ये समूहाचे नाव असते, तरी पण एक ॲडिशनल म्हणून तुम्ही समूहाचे नाव लिहा. त्यानंतर त्यावर समूहाचा शिक्का टाका आणि त्यानंतर त्यावर सर्व म्हणजे आपल्या पदाधिकाऱ्यांच्या, अध्यक्ष सचिवाची सही, पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या. याप्रमाणे आपला हा अर्ज आपण ग्रामसंघाला द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही अर्ज ग्रामसंघाला देता त्यावेळेस तुमचा अर्ज मान्य करून तुम्हाला गटा म्हणजे आपल्या ग्रामसंघाला तुमचा गट किंवा तुमचा समूह जोडला गेला जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यांना, ज्यांना ज्यांना या ठिकाणी आता जवळपास सगळ्या गावांमध्ये गट आहेत म्हणजे समूह आहेत, तर त्यांना या अर्ज लिहिण्याबाबतीच्या अडचणी असू शकतात, तर त्यांना तुम्ही हा अर्जाचा व्हिडिओ पाठवू शकता. धन्यवाद.